हे झाड बघा, ह्याचं नाव आहे अंजिराचं झाड. अंजीर ह्याला खूप येतात. हे बघा, हा अंजिराचं झाड आहे. ही आमची सायकल. आम्ही जाऊ एक दिवस संभाजीनगरला गेलो, आम्ही 120 किलोमीटर सायकलवरती गेलतो. आणि हा इकडं बघा, हे छोटं छोटले झाड. हे हा मिरचीचं झाड, हा बी मिरचीचा आणि हा बी मिरचीचा. ते बघा फुलाचं झाड. इकडून आमचं बोर आहे. हे अंजीर जवळून दाखवतो तुम्हाला अंजीर. हे बघा अंजीर. अंजीर ह्याला आताच नाहीत की हे हिरवेगार आहेत. अंजीर नंतर पिकतात ते. हे आमचे चिंचाचं झाड, चिंचा खूप आलेलं आहे त्याला. छोट्या छोट्या चिंचा दिसते ना तुम्हाला. आणि आम्ही आता खाली आलो आहोत. खाली इथून हे झाड दाखवणार आहेत. कोणता? हा छोटा बेगनवेल बॉटलीत ठेवलेला आहे. आणि इकडून हा छोटासा आवळ्याचं झाड. आवळ्याचं झाड म्हणजे हा आवळे झाड, दुसरे आवळे नाही, गावरान आवळे नाही, आपला वेगळा आवळा आहे हा. आणि इथून परत हे नाव मला माहिती नाही आहे. ह्याचं एक हे केळीचं झाड, छोटा केळीचं झाड. आणि हा आहे वालाचं, गवऱ्याच्या शेंगाचा वालाचं झाड. हा बघा, हे आहे मोगऱ्याचं झाड. हा आहे आंबा, हा आहे झेंडू, हा आहे कढीपत्ता, हा लिंबुणीचं झाड. बघा शकता त्याला किती लिंब आलेले आहेत. तेव्हा मी छोटा होतो तेव्हा लिंबुणी लावलेला आहे, भरपूर लिंबुणी आले आहेत. इकडं आवळ्याचे पान, आवळ्याचे पान तुम्हाला माहिती आहे सर्वांना. इकडे पहा, इकडे बी आवळ्याचे पान आहेत. तिकडे एक जास्वंदीचं झाड आहे तिकडं ते, आणि तिकडे एक जांभळीचं झाड आहे. जांभळी त्याला भरपूर येतात. आणि हा आहे, हा कशा झाड आहे? हा आहे आवळ्याचं झाड, ह्याला आवळे येतात. आणि हा गुडघेदुखी, कंबरदुखी, जर ह्याचं जर मिक्सरमधून जर ज्यूस करून पेला दररोज सकाळी अर्धा ग्लास, तर तुमचे गुडघे ते दुखणार नाहीत. ह्याचा हा उपयोग होतो आहे. इकडं बघा, हा तुमचं आणि आमच्या मित्राच्या आजोबाच्या वडिलांपासून ही पेटी आलेली आहे. त्यांचे जुना जुना खजिना तर मी खोलून बघणार आहे. मलाही माहीत नाही, मला आता उत्सुकता वाढलेली आहे की बाबा ह्याच्यात काय आहे, मला माहिती नाही. न त्याला न विचारता मी ती पेटी खोलणार आहे. तर बघू आता पेटीमध्ये काय विशेष निघत आहे. खुल जा सिम सिम, बहुत पुरानी दिख रही है, देख सकते हैं. अब जुना खजिना काढलेला आहे मी आता ह्याच्यातून. ज्यात आता DVD म्हणजे कॅसेट, कॅसेट म्हणतात, कोणी कोणी DVD म्हणतात. हे बघा, हे जुन्या कॅसेट आहेत.
तवाची त्यांची हातोडी, हातोडी पहिले तिला लाकडी दांडा होता. हा पाना तुम्ही तर बघितला असेल, हा जुना पाना आता भेटत नाही आहे. ॲडजस्टेबल पाना म्हणतात त्याला. एक आहे कॅशेट, LED bulb. Actually ही पेटी खोललेली दिसती मध्ये, कारण की ह्याच्यात आत्ताचं सामान आहे, कॅशेट आहे. अजून जुनं काय त्या सामान, एक जुनी वस्तू म्हणलं तर काय आहे, हे जुन्या कॅसेट आहेत, DVD आहे, जुना खजिना. ह्याच्यामध्ये काहीतरी विशेष दिसतंय मला, पण आता हा मला निघणार नाही. तर खोलू बघू काय ह्याच्यात. अरे वा, गोट्या भेटल्यात आम्हाला एक वर्षानंतर. बघू शकता गोट्या, आम्ही लहानपणी खेळायला गोट्या. हा मलाच लुटिलेल्या गोट्या आहेत, आपला हरून जिंकलेल्या गोट्या ह्यांनी. आता मी ह्या घेऊन जाईन घरी, ह्याला न सांगता. गोट्या आहेत. अजून काही बघू शकता, माऊस. अजून काय, हे काय विषय, हे बटाटे चिलायचं जुनं आहे. इकडं कॅशेट, आम्ही तेव्हा पिक्चर बघायचो, भरपूर पिक्चर बघायचो. तर अशा प्रकारे आता हे सगळं पाहून झालेलं आहे, व्यवस्थित ठेवून देणार आहे, नाही तर ते मला नंतर डायरेक्ट शिव्यात देईन, त्याच्यामुळे आम्ही ठेवून देणार आहे पेटी पेटी. आणि पाहू शकता गच्चीवर जाणार आहे आणि तुम्हाला गच्चीवर आमच्या चिंचावरती चिमण्याने बनवलेली खोपं दाखवणार आहे. तिथं उघडा माणूस बसला ते दाखवणार नाही तुम्हाला, तुम्ही परत मला नाव ठेवता, परत म्हणता काही दाखवतोय हा भैया. बघू शकता आम्ही आमच्या मित्राच्या गच्चीवर गेलेलो आहोत. चिमण्या कुकू करतात, तिथं जाणार आहेत आणि तिथून दाखवणार आहेत तुम्हाला. छोट्या छोट्याल्या चिंचा आलेल्या आहेत, चिंचा बघू शकता, बारकाल्या चिंचा. हे बघा, खायला खायला एकदम गोड आहेत. आणि चिमण्या इथं खोपा बनवला आमच्या घरापाशी, बघू शकता चिमण्या. आणि आमचा परिसर छोटासा, हा परिसर आमचा. इथून आमच्या घराहून रेल्वे दिसते तुम्हाला, रेल्वेचं बस स्टँड, रेल्वेचं ते रूळ. सध्या रेल्वे नाही इथून, ते रेल्वेचं ते दिसतंय का, ते रेल्वेचं बस स्टँड आमच्या गच्चीवरून दिसतंय. तर बघा मित्रांनो, इकडे बी पालन चौक आहे. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या मित्राच्या घरी सुट्टी असल्या अशीच मजा करतो. चिंचा आहेत, बोर आहेत, सगळे आहेत.
अंजीरचं झाड ओढून दाखवतो. छोटे छोटे अंजीर आहे त्याला. लय मजा. चला, दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी मला कमेंट करा. नमस्कार.